विनयभंग करणारा रिक्षाचालक याला अटक, गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकची कारवाई. नाशिक रोड रोमियो, देशी कट्टा, कोयते घेऊन दहशत माजवणे, खून, दरोडा हे नाशिक शहरासाठी भीतीदायक बाब बनत चालली आहे. पोलीस आयुक्त नाशिक असे लोकांचा बंदोबस्त करण्यासाठी अनेक पथक तयार केले आहेत आणि या पथकांनी अनेक उत्कृष्ट कामगिरी करून गुन्हेगारांना तुरुंगाची हवा दाखवली. त्यात अजून एक भर म्हणजे रिक्षावाल्यांची मुजोरी, प्रवासी लोकांना लुटणे, महिलांची छेड काढणे असे अनेक गुन्हे घडत आहेत. याकडे पोलीस आयुक्त यांनी जातीने लक्ष देऊन त्यांच्यावर कारवाई करण्यास आदेशित केले. तसेच नाशिक शहरात एका रिक्षावाल्यांनी प्रवासी महिलेची छेड काढली, त्याचा शोध क्राईम युनिट एकचे अधिकारी करीत होते. सविस्तर माहिती अशी की सिडको स्टेट बँक चौक ते मेन रोड नाशिककडे जात असताना यशवंत व्यायामशाळेजवळ रिक्षा थांबवून फिर्यादी याने एका रिक्षामध्ये बसलेला असताना सदर रिक्षा चालकाने फिर्यादी यांच्यासोबत अश्लील कृत्य करून त्यांचा विनयभंग केला, म्हणून फिर्यादी यांनी सरकारवाडा पोलीस ठाणे येथे फिर्याद दाखल केल्याने सरकारवाडा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल आहे. सदरचा गुन्हा हा अज्ञात रिक्षाचालकाने केला असल्याने तसेच अतिशय संवेदनशील असल्याने संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने गुन्हे शाखेचे पथक तयार करून त्यांना मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे अधिकारी व अंमलदार असे सदर गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील विशाल काठे व मुख्तार शेख यांना गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदरचा गुन्हा हा नासिर शेख याने केला असून तो भारतनगर नाशिक या भागात फिरत असल्याची माहिती मिळाली. सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कडसर यांना देऊन त्यांनी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक हिरामण भोये, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, विशाल काठे, प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, प्रदीप म्हसवे, संदीप भांड, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, मुख्तार शेख, अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे यांचे पथक तयार करून त्यांचा शोध घेऊन कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशित केले. त्या अनुषंगाने पथकाने सदर आरोपितांचा भारतनगर नाशिक परिसरात शोध घेतला असता तो भारतनगर दर्ग्याजवळ नाशिक येथे मिळून आल्याने त्यास पकडून त्याचे नाव गाव विचारले. त्याने त्याचे नाव नासिर खलील शेख, नाशिक असे सांगितले. त्यास उक्त गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपितास पुढील कारवाई कामी सरकारवाडा पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संविंद कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोणे, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार विशाल काठे, प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, प्रसिद्ध हस्ते, संदीप भांड, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेसी, रमेश कोहली, धनंजय शिंदे, मुख्तार शेया, अमोल कोष्टी, जनेश्वर बोरसे, गोरक्ष साबळे यांनी केलेली आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.